गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत. मी करायली आपली देवपूजा. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. चला मैत्रिणींनो, लय काम आहे मला आज. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घाल. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदिन चरणी डोळ्यान रूप तुझे प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मनेन. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणां विद्यात्मना प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं.